नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. ज्या मतदारसंघाची जत तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चर्चा होत आहे, त्या मतदारसंघाची आपण या निवडणुकीच्या चर्चेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण सविस्तर माहिती घेणार आहे आणि तो मतदारसंघ आहे तो म्हणजे जत तालुक्यातील जाडरबोबलाद हा जिल्हा परिषदचा मतदारसंघ. तर या मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर यांचा सामना राष्ट्रवादीचे नेते व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासोबत पुन्हा एकदा होत आहे आणि या दोघांच्यामध्ये पुन्हा एकदा हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळणार आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचं तिकीट डावलून आमदार गोपीचंद पडळकर यांना तिकीट दिल्यानंतर तम्मनगौडा रवी पाटील यांनी थेट आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात शड्डू ठेकला. एवढेच नव्हे तर विधानसभेची निवडणूक ही लढवली आहे. त्यामुळे या पूर्वीचे एकत्रित असणाऱ्या व दोन मित्रामध्ये एक मोठं राजकीय वितुष्ट निर्माण झालेलं आहे आणि एकमेकाचे ते कट्टर प्रतिस्पर्धी बनलेले आहेत. जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तम्मनगौडा रवी पाटील यांना शह देण्याचं मोठ्या प्रमाणात नियोजन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात जिल्हा परिषदचा एक आणि पंचायत समितीचे दोन्हीही तगडे उमेदवार दिले जाणार आहेत. कारण जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ हा परंपरेनं रवी पाटील घराण्याची सत्ता असलेला मतदारसंघ आहे आणि गेल्या 35 वर्षापासून या मतदारसंघामध्ये रवी पाटील घराण्याचा जिल्हा परिषदचा उमेदवार निवडून आलेला आहे. मध्यंतरचे काही अपवाद वगळता या जिल्हा परिषद मतदारसंघातून रवी पाटील घराण्याचे अनेक जण निवडून आलेले आहेत. तम्मनगौडा रवी पाटील यांचे आजोबा सिद्धरामप्पा रवी पाटील हे त्यावेळी या गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यावेळी लोकल बॉडी अस्तित्वात होती आणि या लोकल बॉडीचे ते सदस्य होते. त्यानंतर तम्मनगौडा रवी पाटील यांचे वडील हेही या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले होते. त्यांचे चुलते पंपू रवी हे सुद्धा या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आले होते. स्वतः तम्मनगौडा हे सुद्धा या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आले आणि एवढेच नव्हे तर जिल्हा परिषदच्या शिक्षण आणि आरोग्य विभागाचे ते सभापती झालेले आहेत. त्यामुळं या जिल्हा परिषद मतदारसंघावरती त्यांची विशेष मर्जी आहे आणि विशेष पकड आहे.
जत तालुक्याचं राजकारण पाहता आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी जाडरबोबलादचा जिल्हा परिषद मतदारसंघ हा मोठं आव्हान आहे, कारण या मतदारसंघामध्ये तम्मनगौडा रवी पाटील यांच्याकडून सत्ता खेचून आणणं हे भाजपचं सध्या टार्गेट आहे आणि त्या दृष्टीनं भाजपनंही जोरदार तयारी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघाची आपण जर रचना जर बघितली तर यामध्ये जाडरबोबलाद हा जिल्हा परिषदचा गट आहे, तर यामध्ये जाडरबोबलाद आणि माडीगाळ असे दोन पंचायत समितीचे गण आहेत. विशेष म्हणजे सध्या या संपूर्ण गटामध्ये महिला राज्य आहे, कारण तिन्हीच्या तिन्ही हे आरक्षण महिलांसाठी पडलेलं आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गट हा OBC महिलांच्यासाठी राखीव असा मतदारसंघ आहे. त्यामुळं या मतदारसंघात तम्मनगौडा रवी पाटील हे त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सावित्रीताई तम्मनगौडा रवी पाटील यांना उतरवण्याची शक्यता आहे. आणि आता विशेष म्हणजे एकीकडं महाविकास आघाडीमध्ये सर्वजण म्हणजे भाजपचे जेवढे विरोधी पक्ष आहेत ते सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. त्यामध्ये आता पूर्वी काँग्रेस म्हणजे माजी आमदार विक्रमसिंह सावंत हे स्वतंत्रपणे होते, त्यामुळं आता विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, तम्मनगौडा रवी पाटील म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा गट आणि अजितदादांचा गट, तर ही सर्व मंडळी एकत्रित आलेली आहेत. त्यामुळं या गटामध्ये पुन्हा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी, त्याचबरोबर शिवसेना, रासप, तर ही सर्व मंडळी एकत्रित आल्यानंतर या महाविकास आघाडीची शक्ती ही अगदी दुप्पट वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी अजितदादा गटाच्याकडून तम्मनगौडा रवी पाटील यांच्या पत्नी असलेल्या सौ सावित्रीताई यांना उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे आणि यांच्या वतीनं त्या तगडा उमेदवार या मतदारसंघात असू शकतात. तर त्यांना शह देण्यासाठी भाजपनं ही वेगळी खेळी केलेली आहे आणि उमदी येथील एक युवा नेते असलेले संजय तेली यांच्या पत्नीला या मतदारसंघातून भाजपची उमेदवारी दिली जाण्याची अतिशय दाट शक्यता आहे. एकीकडं लिंगायत समाज, तेली समाज आणि भाजपचा असणारा या भागातलं वर्चस्व हे लक्षात घेता या मतदारसंघातून संजय तेली यांच्या पत्नीला उतरवण्याची अधिक दाट शक्यता असल्याचे आणि त्यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित असल्याचं भाजपच्या गोटातून समजते. मात्र त्याबाबत अधिकृत अद्याप घोषणा झालेली नाही आणि येत्या 2 दिवसामध्ये भाजपचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. याशिवाय या जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ रंजनाताई विजयकुमार हक्के यांनी सुद्धा उमेदवारी मागितलेली होती. तर जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदार गटामध्ये जे 2 पंचायत समितीचे जे गण आहेत तर त्यामध्ये एक आहे जाडरबोबलादचा आहे, तर हा ओपन महिलेसाठी आहे, सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. आणि या गणातून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीनं जाडरबोबलादचेच एक दिग्गज नेते असलेले महादेवप्पा अंकलगी यांच्या कुटुंबातले कोणाला तरी उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. एकीकडं महादेवप्पा अंकलगी आणि तम्मनगौडा रवी पाटील हे मागच्या राजकारणामध्ये एकमेकाचे कट्टर विरोधक होते आणि ते आता या महायुतीच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. तर या भागामध्ये हे माजी आमदार विलासराव जगताप यांचा स्वतंत्रपणे गट होता. रवी पाटील यांचं तर या गटामध्ये नेहमी वर्चस्व राहिलेलं आहे. तर महादेवप्पा अंकलगी असतील, काँग्रेसची मोठी फळी याच्यामध्ये आता काही जण भाजपमध्ये गेले तर पण या गटामध्ये माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचंसुद्धा मोठं प्राबल्य आहे आणि त्यांचे अनेक जण प्रमुख कार्यकर्ते आहेत. तर या गणामधून की महादेवप्पा अंकलगी यांच्या कुटुंबियातले जर महिलेला उमेदवारी मिळाली तर हे रवी पाटील आणि अंकलगी यांचं कॉम्बिनेशन जोरदार होणार आहे. त्यामुळं उटगी, सोन्याळ आणि बोबलाद ही प्रमुख जी 3 गावं आहेत तर या गावामध्ये बहुतांशी हा लिंगायत समाज आहे आणि एकमेकाचे घनिष्ठ संबंध, घरोब्याचे संबंध, पै पाहुणे संबंध असणारा हा सर्व मतदारसंघ आहे. त्यामुळं या याच्यामधून एक तगडा उमेदवार महाविकास आघाडीनं निवडलेला आहे. याच्याशिवाय भाजपच्याकडून त्या याच्या गणामध्ये तर एक अतिशय तगडा असा उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे, त्याची चर्चा आहे. ते म्हणजे सिद्धू आराणी हे जे भाजपचे नेते आहेत, म्हणजे पूर्वी रवी पाटील यांच्याकडं होते, त्यानंतर ते माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या बाजूला गेले आणि आता ते भाजपमध्ये गेलेले आहे. तर सिद्धू आराणी म्हणजे रेवण सिद्ध आराणी तर यांचंसुद्धा या भागामध्ये मोठं प्राबल्य आहे आणि एक तगडा उमेदवार म्हणून सिद्धू अराणी यांच्या पत्नी ज्या आहेत रेणुकाताई, तर रेणुकाताई यांच्यासाठी भाजपकडून उमेदवारी मिळण्याची अतिशय दाट शक्यता आहे आणि त्यांचं नाव आघाडीवरती आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर माडग्याळ पंचायत समिती गणाचा जर विचार केला तर या गणामधून खूप लोक इच्छुक आहेत. समजा जिल्हा परिषदेसाठी जर संजय तेली यांच्या पत्नीला उमेदवारी भाजपकडून जर दिली गेली तर या गणातून भाजपकडून ज्या जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असलेल्या सौ रंजना विजयकुमार हक्के, तर यांचं नाव प्राधान्यानं भाजपकडून पुढे येऊ शकतं. याशिवाय राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी जे आहे तर या महाविकास आघाडीकडून दोन नावं चर्चेत आहेत. ते एक आहे तर एक युवा नेते या भागातल्या राजकारणावर ज्यांचं मोठं वर्चस्व आहे ते असे कामांना बंडगर यांच्या भगिनी आहेत आणि त्यांचं नाव आहे रेणुका मारुती बंडगर. तर रेणुकाताई यांचं नाव आघाडीवरती आहे, कारण एकीकडं दोन लिंगायत उमेदवार <clears throat> जर दिले तर एका बाजूला जर बॅलन्सिंग जर करायचं असेल तर सामाजिक समतोल तर धनगर समाजासाठी या गणातून उमेदवारी दिली जाऊ शकते, कारण या मोठ्या प्रमाणात समाजाचं या गणामध्ये वर्चस्व आहे. तर याशिवाय राष्ट्रवादीकडून आणखीन एक नाव चर्चेत आहे ते म्हणजे सुजाता माळी. तर या मुख्याध्यापिका आहेत आणि गेल्या माडग्याळच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. आता महाविकास आघाडीकडून सुजाताताई यांचं नावसुद्धा आघाडीवरती आहे. याशिवाय आणखीन काही नावं चर्चेत आहेत, तर ती म्हणजे सौ प्रियांका सचिन निकम यांचं पण एक नाव आहे. सचिन निकम जे प्रशासकीय अधिकारी आहेत, पण त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये निकम कुटुंबियांचं मोठे योगदान आहे आणि प्रियांकाताई या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. याशिवाय सिद्धव्वा दत्तात्रय बंडगर या एक उमेदवार म्हणून त्यांचंही नाव चर्चेला घेतलं जात आहे. तर अशा पद्धतीनं की या जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये साधारणतः <clears throat> उमेदवार असणार आहेत आणि या संपूर्ण गटामध्ये जी महत्त्वाची जी गावं आहेत तर त्यामध्ये माडग्याळ आहे, जाडरबोबलाद आहे, सोन्याळ आहे आणि उटगी आहे. ही जी प्रमुख जी मोठी चार गावं आहेत तर त्यांचं त्या ज्या उमेदवाराला या गावातून संख्येनं अधिक जी मतं मिळतील तर त्यांचं वर्चस्व राहणार आहे. आणि या वर्चस्ववादाच्या लढाईमध्ये आमदार गोपीचंद पडळकर विरुद्ध तम्मनगौडा रवी पाटील हा सामना निश्चितच हाय व्होल्टेज सामना आहे आणि त्यामुळं तालुक्याचं जिल्ह्याचं लक्ष या लढतीकडे निश्चितच लागणार आहे. कारण येथून महाविकास आघाडीची जी आता अभेद्य शक्ती निर्माण झालेली आहे तर भाजपला हा मतदारसंघ तसा सोपा डाव नाही आहे, तर एक तगडं आव्हान त्यांच्या विरोधात असणार आहे आणि त्यामुळं या लढतीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जे जे इच्छुक उमेदवार आहेत आणि जे जे उमेदवार रिंगणात येणार आहेत तर त्या सर्व इच्छुक उमेदवारासाठी जय भारत न्यूजच्या वतीनं आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. मी दिनराज वाघमारे, अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी यांच्यासह. नमस्कार.